नमस्कार. आम्लपित्त किंवा ऍसिडिटी सर्वसामान्यांच्या परिचयाची आहे. सर्वांनाच कधीतरी ऍसिडिटी म्हणजे मळमळ, डोके दुखणे, जळजळ अशा तक्रारी होतात. भारतात अनेक औषधे मनाने घेण्याची सवय असल्यामुळे बरेच जण मेडिकलमधून अँटॅसिड घेतात किंवा सोडा, इनो असे काही तात्पुरते घेतात आणि कामाला लागतात. पण अँटॅसिड वारंवार घेतल्यामुळेही शरीरावर दुष्परिणाम होतो. जवळजवळ या सगळ्या औषधांमध्ये मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियमचे अंश असल्यामुळे शरीरातील फॉस्फरस आणि कॅल्शियम या दोन घटकांचे शोषण मंदावते आणि हाडांची झीज होते. अशी औषधे वारंवार घ्यावी लागू नये, आम्लपित्त वारंवार होऊ नये म्हणून काय करावे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurveda या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. आयुर्वेदानुसार पाचक पित्त हे पचनासाठी आवश्यक आहे. अष्टांग हृदय या ग्रंथानुसार पित्ताचे गुण आहेत स्निग्ध, उष्ण, लघु, द्रव आणि सर. पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम. पंचमहाभूतांपैकी अग्नी आणि जल या तत्वांचे प्राधान्य पित्तात असते. जेव्हा यांचे असंतुलन होते तेव्हा पित्ताचे गुण बदलतात. आम्लपित्त या रोगामध्ये पित्ताचा उष्ण, तीक्ष्ण आणि द्रवगुण अधिक प्रमाणात वाढलेला असल्यामुळे छातीत, पोटात जळजळ होणे, हातापायांची आग होणे, तोंडाला पाणी सुटणे अशी लक्षणे दिसतात. आयुर्वेदानुसार आम्लपित्ताचे दोन प्रकार आहेत, ऊर्ध्वग आणि अधोग. जेव्हा विकृत झालेल्या पित्ताची गती ऊर्ध्व मार्गाकडे म्हणजे नाभीपासून वरच्या दिशेला असते तेव्हा छातीत, पोटात जळजळ होते, डोके दुखते, तोंडाला आंबट पाणी येणे, ढेकर येणे, वारंवार घसा किंवा तोंडात लाल चट्टे येणे अशी लक्षणे दिसतात. जेव्हा विकृत पित्ताची गती अधो दिशेला असते तेव्हा वारंवार पोट दुखणे, जुलाब होणे, अन्नपचन न होणे अशा तक्रारी दिसतात. आम्लपित्त होण्याची प्रमुख कारणे आता पाहूया. हा एक जीवनशैलीजन्य आजार आहे. ज्या कारणांमुळे हा होतो त्या कारणांचा त्याग केला तरच कायमचा आराम मिळतो. पहिले कारण आहे अध्यशन, म्हणजे वारंवार खाणे, भूक नसताना खाणे, आधीचे जेवण पचलेले नसताना खाणे. दुसरे आहे अनशन, म्हणजे भूक लागलेली असतानाही बराच वेळ उपाशी राहणे, वारंवार उपास करणे किंवा उपासाला चुकीचे पदार्थ खाणे. जेव्हा पित्ताला पचनासाठी अन्न मिळत नाही तेव्हा पित्ताचा तीक्ष्ण गुण अधिक वाढतो. खरे तर उपवास किंवा लंघन हे शरीराला योग्यच आहेत, पण ते योग्य प्रकारे केले तरच. योग्य प्रकारे उपवास कसे करावे याच्यासाठी या चॅनलवर आधीच व्हिडिओ आला आहे, तो अवश्य पाहावा. तिसरे कारण आहे आहारातील चुकीचे पदार्थ किंवा कॉम्बिनेशन म्हणजे विरुद्ध आहार. दुधाबरोबर बेकरीचे पदार्थ, नमकीन, फरसाण असे खाणे, दही आणि दुधाचे पदार्थ एकत्र खाणे, भाज्या करताना दूध किंवा मलई वापरणे, फळे आणि दूध एकत्र करून खाणे म्हणजे फ्रूट सॅलड, मिल्कशेक ही सर्व विरुद्ध आहाराची उदाहरणे आहेत. जर खाण्यात तेलाचे प्रमाण जास्त असेल तर त्यामुळेही पचन मंदावते, पित्त होते आणि वारंवार पित्त वाढला की आम्लपित्त व्याधी निर्माण होतो. बऱ्याच जणांचा आपल्या आहारात तेलात अतिरिक्त प्रमाण आहे याची जाणीवच नसते. आहारात तेलाचे नेमके प्रमाण किती असावे, कोणते असावे याच्या माहितीसाठी या चॅनलवर आलेला हा व्हिडिओ आपण पाहू शकता.
धान्यांपैकी बाजरी, हुलगे, हरभरा हे पित्तकारक आहेत. ज्यांना वारंवार पित्त होते त्यांनी ही धान्ये जपून खावी. चहा, कॉफी, धूम्रपान, खूप तिखट मसालेदार जेवण, ग्रेव्हीच्या भाज्या, फर्मेंटेड पदार्थ अशा बऱ्याच पदार्थांमुळेही आम्लपित्त होते. आहारात मीठ आणि सोडा यांचे प्रमाण जास्त असेल तर त्यामुळे देखील पित्त वाढते. आपल्या आहारात मिठाचे प्रमाण योग्य आहे का? आपल्या नकळत कोणत्या आहारातून अधिक प्रमाणात मीठ जाते हे तपासून पाहण्यासाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. जेवल्या जेवल्या लगेच झोपणे, रात्री उशिरा जेवणे, वारंवार जागरण करणे अशा कारणांनीही ऍसिडिटी वाढते. ऍसिडिटी वाढण्यासाठी मानसिक कारणे देखील आहेत. ज्यांना नेहमी घाई असते, जेवताना कोणतीही कामे करताना उतावीळपणा असतो, त्या लोकांमध्ये पित्त होण्याचे प्रमाण जास्त असते. नेहमी चिंताग्रस्त, शोकग्रस्त असणाऱ्या व्यक्तींमध्ये अर्थात पचन बिघडते आणि पित्त होण्याचे हे एक प्रमुख कारण आहे. सध्या सर्वांच्या आयुष्यात ताण वाढत आहे. एका वेळेस अनेक कामे करणे म्हणजे मल्टीटास्किंग, अति महत्वाकांक्षा किंवा सतत घड्याळाबरोबर स्पर्धा असल्याप्रमाणे काम करत राहिल्यामुळे देखील आम्लपित्त होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढते. याचबरोबर मलावरोध किंवा वेगधारण म्हणजे मलमूत्र प्रवृत्तीची संवेदना झालेली असतानाही कोणत्याही कारणामुळे या संवेदनांना अडवून धरले तर पचन बिघडते, विकृत पित्ताची निर्मिती होते आणि कालांतराने आम्लपित्त होते. आयुर्वेदानुसार अत्यंबुपान म्हणजे तहान नसताना अधिक प्रमाणात पाणी पिल्यामुळे पित्तातील द्रवगुण वाढतो. अधिक पाणी का पिऊ नये हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ. आम्लपित्तामध्ये पित्तातला प्रवाही द्रवगुण वाढतो म्हणून अतिरिक्त पाणी टाळावे. ही झाली आम्लपित्ताची कारणे. ती समजून घेतली, दूर केली म्हणजेच निदान परिवर्जन केले तर बऱ्याच जणांची पित्ताची तक्रार बरी होते. पण वारंवार अनेक वर्षांचे जुनाट आम्लपित्त असेल तर त्यामुळे उपद्रव म्हणून इतर व्याधी निर्माण होतात. वाढलेल्या उष्णतेमुळे डोळे, त्वचा, केस, अस्थि यांचे नुकसान होते. त्वचा विकार, केस पांढरे होणे, लवकर पिकणे असे अनेक उपद्रव स्वरूप व्याधी आम्लपित्तामुळे होतात. अनेकदा तीव्र स्वरूपाचे आम्लपित्त असल्यामुळे अल्सर किंवा अन्ननलिकेमध्ये जखम किंवा व्रण तयार होतो. अशा रुग्णांसाठी आम्लपित्ताचा उपचार मुळापासून करावा लागतो आणि त्यासाठी Ayurveda सर्वोत्तम आहे हे अगदी नक्की. आयुर्वेदानुसार आम्लपित्ताचे उपचार किंवा पथ्य अपथ्य आता पाहूया. वेळेवर जेवणे हा अगदी सोपा उपाय. आयुर्वेदानुसार दिवसाचा मध्यान्ह काल हा पित्ताचा काळ आहे, म्हणजे सकाळी दहा ते दुपारी दोन. या वेळेत जेवण पूर्ण करून त्याचे पचन व्हावे असे अपेक्षित आहे. दुसरा उपाय म्हणजे तन्मना भुंजित, एकाग्रपणे जेवण करणे. जेवताना टीव्ही, मोबाईल पाहणे, बोलणे असे काही केले तर पचन बिघडते. आम्लपित्त हा व्याधी आणि एकाग्रपणे जेवणे याचा काय संबंध आहे यावरच माझा एम डीचा शोधनिबंध म्हणजे थिसिस आहे. हा अर्थात खूप मोठा विषय आहे, पण सूत्र सोपे आहे. जेवताना एकाग्रपणे जेवावे, जेवणापूर्वी पाच मिनिटे शांत बसावे, नामस्मरण करावे आणि भोजनाचा मनापासून आनंद घ्यावा. हे साधे सूत्र आपल्या आयुष्यातून दूर गेल्यामुळे अनेक व्याधी आपल्या जवळ येत आहेत.
आहारामध्ये आवर्जून फळभाज्यांचा समावेश करावा. भोपळा, दोडका, पडवळ या भाज्या पित्तशामक आहेत, पण भाज्या करताना त्यामध्ये खूप तेल, मसाले, शेंगदाण्याचा कूट वापरू नये. कडधान्यांपैकी मूग आणि मसूर पचायला हलके आहेत, त्यामुळे मूग डाळ, मसूर डाळीचा वापर करावा. धान्यांपैकी राजगिरा, नाचणी, ज्वारी ही धान्ये पित्तशामक आहेत. यांचा वापर करून बनवलेल्या मल्टीग्रेन पिठाचा समावेश आहारात केला तर आम्लपित्त बरेच कमी होते. याच्या अधिक माहितीसाठी पाहू शकता आपण हा व्हिडिओ. पित्ताचा उष्ण आणि तीक्ष्णपणा कमी करण्यासाठी आहारात आवर्जून घरी बनवलेल्या तुपाचा समावेश करावा. सुक्या मेव्यापैकी काळ्या मनुका, अंजीर आणि जर्दाळू हे पित्तशामक आहेत. याचबरोबर आवळा हे सर्वोत्तम पित्तशामक औषध. मात्र आवळ्याचा ज्यूस न घेता आवळा चूर्ण किंवा ताजा आवळा आहारात घ्यावा. फळांपैकी डाळिंब, कोकम किंवा आमसूल ही फळे आंबट असूनही पित्तशामक आहेत. सुंठ हे देखील पित्तशामक असे उत्तम औषध आहे. त्याची माहिती आपण या चॅनलवर आधी पाहिलेली आहेच. वारंवार पित्त होणाऱ्या व्यक्तींनी सुंठपूड आणि खडीसाखर यांचे मिश्रण घेतले तर वाढलेल्या पित्ताचे पचन होते आणि तक्रारी बऱ्याच कमी होतात. जेव्हा दुर्वा उपलब्ध असतात तेव्हा दुर्वांचा रस घेतला तर शरीरातील वाढलेली उष्णता, तीक्ष्णता कमी होते आणि त्याचीही माहिती आपण या व्हिडिओतून पाहू शकता. स्वयंपाक करताना गरम मसाला किंवा काळा मसाला यांचा वापर कमी करून त्याऐवजी कोथिंबीर, धणे, जिरे अशा पाचक आणि पित्तशामक मसाल्यांचा वापर अधिक करावा. बऱ्याच जणांना वाटते की थंड दूध किंवा फ्रीजमधले दूध पिले तर पित्त कमी होईल, पण हा तात्पुरता उपाय आहे. पित्तशामक म्हणून दूध घ्यायचे असेल तरी सुंठ टाकून उकळावे आणि कोमट असताना त्यामध्ये तूप घालून घ्यावे. बऱ्याच जणांना दूध किंवा काकडीसारख्या पदार्थांनीही पित्त होते, त्यांनी हे पदार्थ टाळलेले बरे. आयुर्वेदानुसार या व्याधीसाठी अनेक औषधे आहेत. रुग्णाची प्रकृती, व्यवसाय, जीवनशैली यांचा विचार करूनच ती वापरली जातात. याचबरोबर पंचकर्म उपचारामुळे आम्लपित्त मुळापासून नष्ट होते. विशेषतः वमन, विरेचन हे उपचार आम्लपित्तासाठी अगदी रामबाण आहेत. या उपचारांमुळे वाढलेले दोष शरीरातून बाहेर काढून टाकल्यामुळे त्वरित आणि कायमचा फायदा दिसतो. एकंदर आम्लपित्त हा व्यापक विषय आहे, पण आजच्या या व्हिडिओतून तुमच्या एवढे लक्षात आले असेल की आहार, विहार आणि विचार या सर्वांचा आम्लपित्तामध्ये महत्त्वाचा रोल आहे. या तिन्हीमध्ये दिवसेंदिवस सुधारणा करण्याचा प्रयत्न करूया आणि स्वस्थ निरोगी होऊया अशा शुभकामना. शुभम भवतु. धन्यवाद.